पहा आता थोडासा टाईप चेंज झालाय. काय याच्यामध्ये पहा, तीन पाच शून्य या अंकापासून चार अंकी मोठी व चार अंकी लहान संख्या तयार करून फरक करा. म्हणजे आपल्याला चार अंकी मोठी करायची, चार अंकी लहान. दिल्ली किती अंक आहे? तीनच आहे ना, एक दोन तीन. करायचे ते तयार किती आहे? पण एक लक्षात ठेवा, अंक हेच वापरायचे, नवीन जास्त आपल्याला दुसरे आपण ऍड करू शकत नाही. अंक कोणते वापरायचे? हेच जे दिले आहे ते, तीन चार तीन आणि शून्य. तीन पाच आणि शून्य हेच अंक वापरायचे आणि तयार करायचे आपल्याला चार अंकी कोणती मोठी. मग चार अंकी मोठी संख्या तयार करू आपण, ठीक आहे. आणि तयार करायचे चार अंकी कोणती लहान. मग चार अंकी मोठी जर म्हटलं तर सगळ्यात मोठा अंक जर पाहिला किती आहे? पाच. पण मोठी म्हणते ना, तर मग ह्या जो पाच आहे ह्या पाचचा डुप्लिकेट तयार करायचा, त्याच्याच सारखा घ्यायचा. समजलं काय? मोठी म्हटलं तर त्याच्याच सारखा त्याच्याच सारखा अंक घ्यायचा, मोठ्याचा मोठाच घ्यायचा, ठीक आहे ना. याचा डुप्लिकेट तयार करायचा, ठीक आहे. तर मग चार अंकी मोठी, पाच किती वेळा? दोन वेळा लिहा सुरुवातीला पाच, त्याच्यानंतर लहान कोण आहे? तीन, आणि त्याच्यानंतर लहान कोण आहे? शून्य. हे झाली तुमची चार अंकी मोठी. आता तुम्हाला चार अंकी लहान करायचे, चार अंकी लहान जर तयार करायचं तर सगळ्यात लहान कोण आहे? शून्य दिसते, पण आपण सुरुवातीला शून्य घेतो काय? नाही घेत. मग शून्याचा डुप्लिकेट तयार करायचा की तीनचा करायचा? लक्षात ठेवा, कोणाचा करायचा? तीनचा नाही करायचा. कोणाचा करायचा? तीनचा, सॉरी शून्याचा. कोणाचा करायचा? शून्याचा. शून्याचा डुप्लिकेट तयार करायचा. लक्षात आलं काय? चार लहान म्हटलं तर कोणाचा करायचा? शून्याचा. पण शून्याला आपण एकदम समोर नाही ठेवू शकत सुरुवातीला, कारण की सुरुवातीला जर ठेवला तर ते जर पाहिलं तर किती अंक होईल? दोनच अंक होईल. आपल्याला पाहिजे चार अंकी, तर शून्याला तिथून ठेवायचं. तर सर्वात लहान अंक घ्यायचा किती? तीन. तीन घ्या. नंतर कोणाला ठेवायचं? शून्याले. शून्य किती एवढा आहे? दोन एवढा. त्याच्यानंतर घ्यायचं कोणाले? तीन. कोण आहे? पाच. सॉरी पाच आहे. कोण आहे? पाच. समजलं काय? आता हे काय पाहिजे करायचं आपल्याला? मायनस करा, मायनस. फरक म्हटलं ना, फरक म्हटलं म्हणजे काय होते? मायनस. आता शून्यातून पाच काही जात नाही, जाते काय शून्यातून पाच? शून्यातून पाच जात नाही, हातचा दहा, दहातून पाच गेले पाच, वापस आला एक, ठीक आहे. तीनातून एक गेला दोन, आणि इथं घेतला होता हातचा, परत आणखी इथं काही नाही. पाचातून शून्य गेला पाच, पाचातून तीन गेले दोन. उत्तर आहे दोन हजार पाचशे पंचवीस. आलं तर दोन हजार पाचशे पंचवीस.
त्यानंतरचं उदाहरण करा. या अंकापासून पाच अंकी मोठी पाच अंकी लहान संख्या तयार करून फरक काढा. हॅलो, झालं काय? किती आलं? एकोणपन्नास हजार सातशे एकसष्ट आहे. हम्म ठीक आहे. किती ते एकोणपन्नास हजार? कमेंट करा तुम्ही, लक्ष द्या. पाच अंकी मोठी, आता पाच अंकी मोठी म्हणते, मग पाच अंकी मोठी मोठा अंक कोणता आहे? नऊ. ठीक आहे ना, तर नऊचा डुप्लिकेट तयार करा, दोन वेळा घ्यायचा. पाच अंकी मतलब किती दिले? एक दोन तीन चारच अंक आहे, एक दोन तीन चारच अंक आहे, चार अंक नाही पाहिजे आपल्याला, पाच अंक पाहिजे. तर नऊचा डुप्लिकेट तयार करा. किती झाले आता? एक दोन तीन चार पाच अंक झाले, पाच अंक. तर पाच अंक लिहा समोर सुरुवातीला नऊ नऊ, त्याच्यानंतर त्याच्यापेक्षा लहान कोण आहे? आठ, त्याच्यापेक्षा लहान कोण आहे? पाच, आणि सगळ्यात लहान कोण आहे? शून्य. त्यानंतर पाच अंकी लहान घ्या. आता पाच अंकी लहान जर म्हटलं सगळ्यात लहान कोण आहे याच्यात? पाच दिसते, पण तो नाही घ्यायचा, कोणाला घ्यायचा? शून्याने. ठीक आहे ना, कोणाला घ्यायचं? शून्याने. तर सुरुवातीला काय करायचं, सगळ्यात लहान अंक कोण कोण घेऊन कोणाला घ्यायचं? सुरुवातीला शून्य ठेवायचा नाही, कारण की शून्य जर ठेवला तर संख्या लहान आहे. आपल्याला पाहिजे पाच अंकी, तर पाच अंकी जर पाहिजे तर सगळ्यात लहान अंक याच्यातला शून्य नंतर जो आहे कोण आहे? पाच आहे, तो पाच घ्यायचा. नेक्स्ट मग नंतर कोणाला ठेवायचं? शून्याले, दोन शून्य दोन शून्य ठेवा. त्याच्यानंतर कोण आहे? पाच पेक्षा मोठे घ्या, कोण आहे? आठ.
त्याच्यानंतर आठ पेक्षा मोठे कोण आहे? नऊ. बरोबर. करायचं फरक म्हटलं तर काय करायचं? मायनस. शून्यातून नऊ जात नाही, हातचा घ्या, किती झाले? दहा. दहातून नऊ गेले किती राहते? एक. वापस आला एक, है ना. इथे बेरीज होते आठ आणि एक किती होते? नऊ. पाचातून नऊ काय जात नाही तर हातचा किती झाले? पंधरा. पंधरा बरोबर आहे. पंधरातून नऊ गेले किती राहते? सहा. वापस आला एक. आणि आठातून एक, आठातून एक गेला किती राहते? सात. इथं हातचा घेतलाच नाही, परत आणण्याची आवश्यकता नाही. नवातून शून्य गेले किती राहते? नऊ. नवातून पाच गेले किती राहते? चार. बरोबर आहे. म्हणजे उत्तर किती येते? एकोणपन्नास हजार सातशे एकसष्ट. आलं तर एकोणपन्नास हजार सातशे एकसष्ट. पाच अंकीच तयार करायचे, तीन अंक दिल्या, पाच अंकी तयार करायचे. चार शून्य दोन या अंकापासून पाच अंकी मोठी व पाच अंकी लहान संख्या तयार करून फरक काढा. हॅलो, किती नाही आलं? हम्म पाच अंकी, तीन अंकापासून पाच अंक तयार करायचे. डुप्लिकेट किती तयार करा ते पाहायचं. डुप्लिकेट तयार करायला लागेल ना तुम्हाला, जो मोठा आहे तिचा डुप्लिकेट तयार करा. किती तयार करा डुप्लिकेट? पाच अंक झाले पाहिजे ना आपले. आपल्याजवळ किती आहे? तीन अंक. तर चारचे किती डुप्लिकेट तयार करा? दोन, है ना. पाच अंक कोणते केले का तयार? हम्म इकडे करून घ्या.
आला आता काय करायचं? आलं हा, काय करायचं? या अंकापासून पाच अंकी, पाच अंकी कोणती मोठी, पाच अंकी कोणती लहान, मग पाच अंकी मोठी, मग सगळ्यात मोठा अंक कोणता आहे? चार. चारचा उलट करा करा एक केला आपण तर किती झाले? एक दोन तीन चारच झाले. आपल्याला पाहिजे पाच अंक, अधिक एक डुप्लिकेट तयार करा, चार. किती झाले आता? एक दोन तीन चार पाच झाले पाच अंक. तर लिहायचे मग सगळ्यात मोठा कोण आहे? चार लिहा. त्याच्यानंतर पुन्हा चार घ्या, त्याच्यानंतर पुन्हा चार घ्या, त्याच्यानंतर लहान कोण आहे? दोन, आणि सगळ्यात लहान कोण आहे? शून्य. ठीक आहे. आता त्याच्यानंतर पाच अंकी लहान म्हणते, पाच अंकी लहान म्हणते तर कोणाचा डुप्लिकेट तयार करा? दोनचा नाही करू शकत आपण, कोणाचा करायचा? शून्याचा. किती तयार करा? एक आणि किती? दोन. म्हणजे पाच अंक होते, एक दोन तीन, एक एक दोन तीन शून्य झाले, चार पाच, पाच अंक झाले. तर सुरुवातीला सर्वात लहान ठेवा, शून्याने ठेवायचं, कोणाला ठेवायचं? दोन. नंतर कोणाला ठेवत असतो आपण? शून्याने. शून्य किती आहे? एक दोन तीन. त्याच्यानंतर कोण आहे इथं? चार घ्या. समजलं काय? आता काय करायचं? फरक म्हणजे काय करायचं? मायनस करा, मायनस. ठीक आहे. शून्यातून चार झाले काय? नाही जात, तर हातचा घ्या, किती झाले? दहा. दहातून चार गेले किती राहते? सहा. वापस आणा एक आणला. त्याच्यानंतर दोनातून एक काढा, किती राहते? एक. इथं काही घेतला होता का आपण हातचा? हातचा घेतला नाही, त्या कारणानं तो आता पुन्हा इथं वापस येणार नाही. चारातून शून्य गेलं चार, चारातून शून्य गेलं चार, चारातून दोन गेले दोन. उत्तर किती येते? चोवीस हजार चारशे सोळा. समजलं काय? चोवीस हजार चारशे सोळा. चोवीस हजार चारशे सोळा. किती झालं? तिसरं, चौथं, पाचवं, चौथं. प्रश्न बघा बरोबर. आठ दोन पाच शून्य या अंकापासून सहा अंकी मोठी व पाच अंकी लहान संख्या तयार करून फरक करा. ठीक आहे. पाच अंकी मोठी करायला लागते, सहा अंकी मोठी करायची आहे आणि पाच अंकी लहान करायची. ठीक आहे. हे झालं.
झालं काय? आलं काय? किती रे? वाचा किती? कसं?
सहा लाख सत्याऐंशी सत्याऐंशी हजार नऊशे सहा लाख अठ्ठ्याऐंशी हजार चारशे बासष्ट. आठ लाख आठ लाख अडुसष्ट हजार चारशे बासष्ट.
किती नाही आला? किती? आठ लाख. आठ लाख. हो, काय चुकलं? किती संख्या? संख्या प्रश्न वाचा बरोबर. प्रश्न काय म्हणते बा? काय म्हणते? पहिले सहा अंकी मोठी किती? सहा. पहिली सहा, दुसरी किती आहे? पाच अंकी लहान. ठीक आहे, तर मग सहा अंकी मोठी तर सहा अंक पहा ना मोठी. सगळ्यात मोठा अंक कोणता आहे? आठ. त्याचा डुप्लिकेट तयार करा आठ. किती अंक झाले? एक दोन तीन चार पाचच झाले. अधिक करा एक. आता किती झाले? एक दोन तीन चार पाच सहा अंक झाले, सहा अंक. ठीक आहे, तर लिहा इथं सहा अंक. ठीक आहे, एक दोन तीन, त्याच्यापेक्षा लहान पाच, त्यानंतर दोन, त्यानंतर शून्य. हे झाली सहा अंकी मोठी. आता आपल्याला पाचच अंकी विचारलं कोणती लहान, पाच अंकी लहान तर डुप्लिकेट किती करा? शून्याचा पहा, एक दोन तीन चार अंक आहे, एकच करा लागेल ना शून्य. ठीक आहे, एकच झाले काय? पाच. एक दोन तीन चार पाच अंक झाले. हा, तर पाच अंक झाले किती मग? एक दोन तीन चार पाच. तर सगळ्यात लहान कोण आहे त्याच्यामध्ये? दोन घ्या, दोन घ्या, घेतले दोन, घेतले दोन. त्याच्यानंतर त्याच्यानंतर लहान शून्य शून्य, त्याच्यानंतर मोठे कोण आहे? पाच, त्याच्यानंतर पाच, त्याच्यानंतर मोठे कोण आहे? आठ. ठीक आहे, लक्षात आलं काय? आता हे करायचं मायनस, मायनस करा. आता मायनस करताना पहा, आता आता मायनस करताना पहा इथं प्रॉब्लेम झाला असं, असे लिहिले असं है ना. मायनस करताना इथं काहीच नाही, शून्य शून्य घेऊन घेतलं दोनातून. असं करायचं नाही, हे चुकते, असं करायचं नाही. असंच केलं काय? असंच केलं केलं काय? असं केलं असं ना सुरुवातीला केलं तर ना, होतेच तसं. तर मग आता पहा काय करायचं. सगळ्यात महत्वाचा एकक खाली एकक, दशक खाली दशक, हजार खाली हजार, व्यवस्थित मांडणी करता आली पाहिजे. ठीक आहे ना, मांडणी व्यवस्थित करता आली पाहिजे. असं मायनस होत नाही, काऊन नाही होत? कारण की हा आकडा इकडे आला, इथं लिहून टाकून काहीच नाही तर शून्य, असं करायचं नाही. ठीक आहे, तर काय करायचं पहा मग, ह्या एकटा ह्या एकक आहे, हे पहा लक्षात ठेवा, एकक, दशक, शतक, हजार, दश हजार आणि दश हजार आणि ह्या लक्ष. मग एकक आहे, ह्या एकटाच आहे, एकक खाली एकक, ह्या दशक, ह्या शतक, ह्या हजार, ह्या दश हजार, असं लिहायचं. बरोबर आहे ना? मांडणी अशी व्यवस्थित करायची, कारण की हे किती वय आठ लाख अठ्ठ्याऐंशी हजार पाचशे वीस, हे किती वय वीस हजार अठ्ठावन्न. म्हणून मायनस करत असताना आठ लाख अठ्ठ्याऐंशी हजार पाचशे वीस मधून तुम्ही मायनस किती करून राहिले? वीस हजार अठ्ठावन्न काय करून राहिले? मायनस करून राहिले.
ठीक आहे ना. अशी मांडणी करायची, एकक खाली एकक, दशक खाली दशक, शतक खाली शतक, हजार खाली हजार, दश हजार खाली दश हजार, लक्ष खाली लक्ष. शून्यातून आठ जात नाही, हातचा घ्या किती झाले दहा, दहातून आठ काढा किती राहते दोन. वापस आला एक, इथं आला पाचने किती बेरीज होते, पाचने किती होते सहा, सहा झाले, दोनातून सहा जात नाही तर हातचा घ्या किती झाले बारा, बारातून सहा गेले किती राहते सहा, वापस आला एक. ठीक आहे, पाचातून एक गेला किती राहते चार राहते, हातचा घेतलाच नव्हता परत आणण्याची आवश्यकता नाही आहे. आठातून शून्य गेलं किती राहते आठ, आठातून दोन गेले किती राहते सहा, इथं घेतलाच नव्हता वापस आणण्याची आवश्यकता नाही, आठातून काहीच नाही किती राहते आठ. तर उत्तर आहे आठ लाख अडुसष्ट हजार चारशे बासष्ट. आलं तर आठ लाख अडुसष्ट अडुसष्ट हजार चारशे बासष्ट. ठीक आहे, करता येईल ना मग? हा, एक उदाहरण घेऊन घ्या अधिक, त्याच्यानंतर किती नंबर आहे चालू आहे? पाच, पाच नंबर आहे. ठीक आहे, या अंकापासून सात अंकी मोठी व पाच अंकी लहान संख्या तयार करून फरक काढा.
झालं काय? झालं? किती आहे? हा ठीक आहे, पहा लक्ष द्या. सात अंकी मोठी म्हणते, सात अंकी मोठी. मग सात अंकी मोठी किती अंक आहे? एक दोन तीन चारच आहे. चार बाय चारच अंक आहे, आपल्याला पाहिजे सात. तर सगळ्यात मोठी अंक, पहिली मोठी अंक संख्या म्हणते तर मोठ्या अंकाचा डुप्लिकेट तयार करा. नऊचा डुप्लिकेट किती होते? नऊ. किती अंक झाले? एक दोन तीन चार पाचच झाले. अधिक करा एक, आता सहा झाले. अधिक करा एक, आता किती झाले? सात झाले काय? एक दोन तीन चार पाच सहा सात, आता झाले सात अंक. सगळ्यात मोठा अंक काय पहिले किती? नऊ. किती वेळा येतो? चार वेळा. एक दोन तीन चार. त्याच्यानंतर उरलेले घेऊन घ्या, ठीक आहे ना. नऊ पेक्षा लहान घ्या, कोण आहे? सात. त्याच्यापेक्षा लहान कोण आहे? सहा. सगळ्यात लहान कोण आहे? शून्य. त्याच्यानंतर म्हणते पाच अंकी लहान. आता पाच अंकी लहान जर म्हटलं तर शून्याचा डुप्लिकेट तयार करायला लागेल किती? एक केला, किती झाले? एक दोन तीन चार पाच, पाच अंक झाले. हा, तर पहिले सगळ्यात लहान अंक लिहा. कोण आहे सगळ्यात लहान? सहा. कोण आहे सगळ्यात लहान? सहा. त्याच्यानंतर कोण ठेवतो आपण? शून्य. त्याच्यानंतर कोणाला ठेवायचं? मोठा सात. त्याच्यानंतर मोठा कोण आहे? नऊ. बरोबर आहे. आता बाय हे असं मायनस करायचं नाही, बरोबर लिहायचं. एकक खाली एकक, दशक खाली दशक, एकक खाली एकक आणि दशक खाली दशक लिहायचं, तेव्हाच ते मायनस होणार. एकक खाली एकक, दशक खाली दशक, शतक खाली शतक, हजार खाली हजार, दश हजार खाली दश हजार. मायनस करा, फरक काढा, है ना. मायनस करा, फरक काढा त्यातला. तर शून्यातून नऊ जाते तर हातचा घेऊ दहा, दहातून नऊ गेले एक राहते, वापस आला एक, सात आणि एक किती होते? आठ होते. सहातून आठ जात नाही, हातचा किती झाले? सोळा. सोळातून आठ गेले किती राहते? आठ राहते, वापस आला एक. सातातून एक गेला किती राहते? सहा राहते. इथं घेतलंच नाही, परत येण्याची आवश्यकता नाही. नवातून शून्य गेलं नऊ, नवातून सहा गेले तीन, नवातून काहीच नाही किती राहते? नऊ. इथे किती राहते? नऊ. तर उत्तर किती येते? एकक दशक शतक हजार दश हजार लक्ष दश लक्ष, नव्याण्णव लाख एकोणचाळीस हजार सहाशे एक्क्याऐंशी. ठीक आहे.
तर तुम्हाला एक छोटी टेस्ट पाठवून देतो. हां, हे स्टडी मटेरियलमध्ये पाठवतो. एक स्टडी मटेरियलमध्ये पाहून घ्या, होमवर्क टाईपच आहे ते. तर तुम्ही जे ऑनलाईन करून राहिले ते स्टडी मटेरियलमध्ये सॉल्व करा किंवा व्हॉट्सअप व्हॉट्सअपवर व्हॉट्सअपवर व्हॉट्सअप ठीक आहे, व्हॉट्सअपवर पाठवून देतो ते.